नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे तर मित्रांनो, आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे तेरा, सरसंद्राई पंचवीसशे शहाऐंशी, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दोन दोन हजार अठ्ठ्याऐंशी, सरसंद्राई बावीसशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त दर चोवीसशे एकोणनव्वद रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक दोनशे आठ क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे पंचेचाळीस, सरसंद्राई पाच हजार पाचशे सत्त्याऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे अठ्ठावीस, सरसंद्राई पाच हजार पाचशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर, सरसंद्राई सहा हजार चारशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक सहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे, सरसंद्राई सहा हजार सातशे शहाण्णव, जास्तीत जास्त सहा हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक बारा क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे एक, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल. मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. उडीद आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्रा सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. सोयाबीन आवक आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे सदुसष्ट, सरसंद्रा चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.